allu arjunचा बहुप्रतीक्षित pushpa 2 हा चित्रपट 5 डिसेंबर 2024ला प्रदर्शित होणार आहे. चित्रपटाने केलेल्या जबरदस्त मार्केटिंग आणि प्रमोशनमुळे हा चित्रपट कमाईचे नवे उच्चांक गाठणार असे बोलले जात आहे. चित्रपट प्रेक्षकांपर्यंत पोहोचावा यासाठी allu arjun पटना, चेन्नई, कोची आणि मुंबईत या शहरात फिरला आहे. चित्रपटाच्या डिजिटल आणि टेलिव्हिजन हक्कांच्या विक्रीने कमाईचे नवे विक्रम प्रस्थापित केले असून आता हा चित्रपट ॲडव्हान्स बुकिंगमध्ये नवे उच्चांक गाठणार असा अंदाज लावला जात आहे. चित्रपटाच्या प्रदर्शनापूर्वी निर्मात्यांनी मुंबई, दिल्ली, बेंगळुरू आणि चंदीगडसह प्रमुख शहरांमध्ये ॲडव्हान्स बुकिंग सुरू केले आहे. दिल्लीमध्ये या चित्रपटाचे तिकीट 1800 रुपयांना विकले जात आहे. दिल्लीमध्ये या चित्रपटाच्या ॲडव्हान्स बुकिंगच्या दर पाहून या तिकिटाच्या किमतीची आणि सिनेमाची सोशल मीडियावर प्रचंड चर्चा होत आहे. तर मुंबई आणि बेंगळुरूमध्ये तिकिटाची कमाल किंमत अनुक्रमे 1600 आणि 1000 रुपये आहे. इंडियन एक्सप्रेसने दिलेल्या वृत्तानुसार 5 डिसेंबरला हा चित्रपट देशभरात प्रदर्शित होणार असला तरी तेलंगणा सरकारने 4 डिसेंबर रोजी रात्री 9:30 पासून चित्रपटाचे स्पेशल स्क्रीनिंग आयोजित करण्यास परवानगी दिली आहे. स्पेशल शोचे चाहत्यांना सिंगल स्क्रीनवर तसेच मल्टिप्लेक्समध्ये चित्रपट पाहता येणार आहे.